रामकृष्ण हरी. समाधी घेतली आळंदी भवती, शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावर करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसांचा विशेष कार्यक्रम या पुण्यपावन भूमीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला किर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपणाकरता Vishwashanti Darshan या चॅनलच्या माध्यमातून विशेष भागांद्वारे घेऊन आलो आहोत. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. ज्याप्रमाणे कापुराला अग्नीचा स्पर्श झाला की तो अग्निरूप होतो आणि शेवटी अग्निसुद्धा नाहीसा होऊन केवळ आकाश शिल्लक राहते, त्याचप्रमाणे जीवाला आत्मानुभावाचा स्पर्श झाला की त्याला अहंभावाचं सोहमभावामध्ये रूपांतर होतं आणि त्याच्या जीवभावाचा लोप होऊन त्याच्या ठिकाणी आत्मभाव हा उदयाला येत असतो. शेवटी काय तर मी आत्मा आहे हा भावसुद्धा स्वरूपात मोडतो आणि केवळ आणि केवळ नाम शिल्लक राहते. या नामाचंच महत्त्व काय हे पाहूयात आजच्या किर्तनधारेतून. हे निरूपण सादर करतायत हरिभक्तपरायण तुकाराम महाराज मुंडे.
कापुराच्या वाती, कापुराच्या वाती, उजळल्या ज्योती,
कापुराच्या वाती, कापुराच्या वाती,
हो
वाती उजळल्या ज्योती, कापुराच्या वाती
ठाईची समाप्ती झाली जैसे, ठाईची समाप्ती झाली जैसी, ठाईची समाप्ती झाली जैसी, ठाईची समाप्ती झाली जैसी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
कशाप्रमाणे कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती. कापराला आग लागली, आगी लागली कापुरा, ना काजळी ना वैश्वानरा. कापूर सगळा जसा नष्ट, मग जीवाचं काय तसं होतं का साधूच्या बोधानं? नाही. कापूर जळत असताना अवकाशाची पोकळी साक्षी रूपानं तिथं होती, तसं हे सगळं व्यवहार पाहणारा जीवात्मा साक्षी रूपानं तिथं असतो. देहही आपला नाही आणि जीवही आपला नाही, फक्त जीवात्मा साक्षी रूपानं हे सगळे व्यवहार पाहतो. अज्ञान दशेतही जीवात्मा आहे, ज्ञान होतानाही जीवात्मा आहे आणि ज्ञान झाल्यानंतरही जीवात्मा आहे. फक्त आकाश जसं साक्षी रूपाने तसा तो साक्षी रूपानं राहतो. हे सगळं साधूच्या बोधानं घडतं. वेदांत तत्वज्ञान जाऊ द्या, साधं साधं सांगतो. त्या समाधीला वारंवार आपलं मस्तक लागावं एवढ्यासाठी आपण आळंदीला यायचं. कारण इथले दगडंसुद्धा पवित्र, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. आळंदीची प्रदक्षिणा घडली म्हणजे 33 कोटी देव आणि असंख्य साधूच्या पायाची धूळ आपल्याला लागते. इंद्रायणी स्नान घडलं म्हणजे साक्षात इंद्राच्या अंगावरून आलेली ही पवित्र माता, तिचं पाणी आपल्या शरीराला लागतं आणि त्या समाधीला मस्तक लागलं म्हणजे जगात पुन्हा कुठंच मस्तक झुकवायची वेळ येत नाही. हे गोड वाक्य आहे का? ज्याला जिंदगीत कोणापुढं वाकायची इच्छा नाही त्यानं फक्त माऊलीपुढं वाकायची सवय लावून घ्या. जो इथं वाकला माऊली त्याला कुठंच वाकायची वेळ येऊ देणार नाही. आमच्या साधूच्या भावना किती पवित्र होत्या पहा. हे गोड उदाहरण सांगून सेवा संपवायची. एक 100 वर्षापूर्वी, 100-102 वर्षापूर्वी पुण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये एक महात्मा उपचार घेत आहेत, शेवटचा काळ आहे त्यांचा. डॉक्टरांच्या तपासण्या चालल्यात, अमेरिकेवरून डॉक्टरांची टीम त्यांच्या इलाजाकरता येणार आहे. आणि महाराजांची मानसिकता मात्र वेगळीच आहे. संध्याकाळी 7 वाजता महाराजांनी शिष्यांना जवळ बोलवून घेतलं. त्यातल्या एका शिष्याला हाताशी धरलं आणि सांगितलं, सोन्या, मला उद्या सकाळी आळंदीला घेऊन जा, मला दवाखान्यात देह ठेवायचा नाही, मला माझ्या आईच्या मांडीवर, आईच्या कुशीत, माझ्या आईच्या समोर देह ठेवायचा आहे, मला आळंदीला घेऊन. शिष्य म्हटले, नाही महाराज, उद्या अमेरिकेची डॉक्टरांची टीम येणार आहे तुम्हाला तपासायला. महाराजांनी सांगितलं, हे बघ सोन्या, डॉक्टरांना काय मला वाचवता येणार नाही, जन्म मरण काय डॉक्टरांच्या हातात नाही, ते फक्त मला ते दुःख सोसण्याचं सामर्थ्य देतील गोळ्या औषधानं सहन करण्याचं, मला वाचवणार नाही, मला माझ्या आईकडं घेऊन जा. शिष्य म्हणाला, पण महाराज, पण नाही घेऊन नाही, सांगितलं तेवढं कर. शिष्यांचा नाईलाज झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी टांगा तयार केला. टांग्यामध्ये एकावर एक 2-4 गाद्या टाकून खालून त्रास होणार नाही असं व्यवस्थित केलं. मानेखाली घेण्यासाठी एक उशी ठेवली. एक शिष्य समोर टांगा हाकणाराजवळ बसला, 2 शिष्य पाठीमागं महाराजांच्या पायाजवळ अधूनमधून पाय दाबण्यासाठी बसले. टांगा पुण्यातनं निघाला. महाराजांना दम लागतोय, धाप लागते, मधल्यामध्ये त्रास होतोय. महाराज म्हणतात, सोन्या, आळंदी आली की मला सांग, डोळा लागला तरी मला उठव. रथ तो टांगा निघाला तसा येरवड्यापर्यंत आला. महाराजांनी विचारलं, सोन्या आली का रे आळंदी? शिष्यांनी सांगितलं, नाही महाराज, आता आपण येरवड्याला आहोत. बरं, मला डोळा लागला तर उठव बरं, आळंदीत प्रवेश करताना मी जागा पाहिजे बघ. येरवड्याच्या पुढं टांगा निघाला. तेव्हा गर्दी काही नव्हती, लोकवस्ती नव्हती, मोकळी हवा अंगाला लागली, गार वारा अंगाला लागला, तसं महाराजांना डोळा लागला आणि हलके हलके घोरायला लागले महाराज. शिष्यांना बरं वाटलं, कारण डॉक्टर प्रयत्न करत होते महाराजांना झोप लागत नाही, झोप लागली तर आणखी गोळ्या औषधाचा परिणाम चांगला होईल. डोळा लागला, बरं झालं. त्यातच मध्ये थोडीशी जाग आली. आली का रे आळंदी सोन्या? नाही महाराज, आता विश्रांतवाडीवर आहेत. बरं ठीक आहे, आळंदी आली की सांग. पुन्हा डोळा लागला. आता तर शांत झोप लागली, मोठमोठ्यानं महाराज घोरायला लागले. तेव्हा हा नवा पूल नव्हता, तो एकच जुना पूल होता. आणि जसं जुन्या पुलाच्या जवळ टांगा पोहोचला, अजून पुलावरही गेला नाही, इंद्रायणीच्या पाण्यावरून वाहणारा गार वारा महाराजांच्या अंगाला झोंबला आणि तो ओळखीचा गार वारा अंगाला लागला तसं खाडकन डोळे उघडले महाराजांनी आणि सांगितलं, सोन्या, माझ्या इंद्रायणीच्या पाण्यावरचा वारा अंगाला चाटून गेला, आलो ना आपण इंद्रायणीच्या पुलावर. चारही शिष्यांच्या डोळ्यातून टपटप पाणी व्हायला लागलं. काय नाता असेल इंद्रायणीच्या पाण्याशी यांचं? गाढ झोपेत घोरत असलेले नुसता पाण्यावरून गेलेला वारा अंगाला स्पर्शून गेला तर जाणीव झाली. हात जोडले शिष्यांनी, जी महाराज, आता जुन्या दगडी पुलावरच जातोय आपण, आलो वेळेत, टांगा इंद्रायणीच्या तीरावर घ्या. टांगा इंद्रायणी तीरी घेतला. दोन शिष्याच्या खांद्यावर हात टाकून महाराज इंद्रायणी तीरी आले. इंद्रायणीचं पवित्र तीर्थप्राशन केलं, पाय धुतले, हात जोडले इंद्रायणी मातेला आणि शिष्यांच्या खांद्यावर हात टाकून मंदिरात पोहोचले. समाधीला कडकडून मिठी मारली माऊलीच्या. जत्रेत चुकलेलं लेकरू 2 दिवसानंतर आईला भेटावं आणि त्या लेकरानं आईच्या कमरेला मिठी मारावी, तशी महाराजांनी कडकडून समाधीला मिठी मारली. माय, वाटलं होतं तुझ्यापासून दुरावतो की काय, एकच इच्छा होती, तुझ्या पायी देह ठेवता यावा, तुझ्या कुशीत प्राण अर्पण करता यावे. जिंकलाही आलो. 3-3 वेळा समाधीला हात जोडले, मंदिर प्रदक्षिणा केली आणि बरोबर घासवाले धर्मशाळेत जाऊन महाराज बसले. त्या काळात मध्ये कुठलंच बांधकाम नव्हतं. घासवाले धर्मशाळेतून समाधी, समाधीपासून घासवाले धर्मशाळा एकमेकाच्या आमने सामने होती. समाधीकडं तोंड करून मांडीवर मांडी टाकून ध्यान मुद्रा लावून महाराज बसले. पाठ ताट ठेवली आहे, मान भिंतीला लावली आणि जवळ बसलेल्या सगळ्या चारही शिष्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि शिष्यांना महाराज म्हणाले, बरं का स्वामी, बरं का सोन्या, कुस्त्या खेळायचो मी तरुणपणात, पंजाबाचा मल्ल आला होता जागतिक कीर्तीचा, एकदाही त्याची पाठ जमिनीला कोणी लावली नव्हती. पुण्यात मिरवत होता, कोणी आहे का मला पराजित करणारा? तरणा बांड होतो, शरीर कमावलेलं होतं. मी आखाड्यात उतरलो, सगळे हसू लागले, अरे पंत, तो जागतिक कीर्तीचा मल्ल आहे, आजवर लोळला नाही, त्याच्याशी कुस्ती करून अपमान करून घेतो का? त्यावेळेला मी सांगितलं, अरे मी पडलो तर एक साधा पैलवान पडेल, पण मी त्याला पाडलं तर जागतिक मल्लाला मी पाडलं अशी ख्याती जगात होईल. आणि मी कुस्ती खेळलो, कुस्ती खेळलो, 3 मिनिटात चितपट कुस्ती झाली, जागतिक मल्लाला मी लोळवलं आणि मी विजयी झालो. गावभर मिरवणूक काढली. तेव्हा गुरुदेवांनी, मित्रांनी दादानं सांगितलं, पंत त्या पहिलवानाला लोळवलं, चांगलं केलं, पण खरं आम्ही तुम्हाला त्या दिवशी मानू ज्या दिवशी तुम्ही काळ नावाच्या पैलवानाला लोळवाल. आणि सोन्या आज ते खरं करून दाखवलं. तेव्हा शब्द दिला होता, एक दिवस काळ पैलवानाला सुद्धा लोळवल्याशिवाय राहणार नाही. आज त्या काळाला लोळवलं. काळ माझ्या मागे 8 दिवस होता, पण त्याच्या हाती नाही लागलो. माझी इच्छा होती माझ्या माऊलीच्या समोर आळंदीत इंद्रायणी मातेच्या पवित्र कुशीत जाऊनच देह ठेवील. दोन्ही हात समाधीकडे जोडले, 3 वेळा माऊलीचा नामघोष केला आणि त्या महात्म्यानं बसल्या जागी मान टाकून दिली. बोलता बोलता देह ठेवला 100 वर्षापूर्वी. ज्या महापुरुषानं काळाच्या माथ्यावर पाय देऊन माऊलीच्या कुशीत देह ठेवला तो महात्मा म्हणजे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज, वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक. अशा काळाला जिंकणाऱ्या महात्म्यांनी सुद्धा हे मस्तक वारंवार तिथं घासून घेतलंय. तेव्हा आपल्या एवढ्याच भावना असल्या पाहिजे, आळंदीला यायचं ते हे मस्तक त्या समाधीला लावण्यासाठी आणि त्या समाधीतल्या महापुरुषाचा हात आपल्या मस्तकी पडून आपल्या अनंत जन्माचं कल्याण होण्यासाठी.
संत संगतीच्या गोडीची खूण म्हणजेच नामाची आवड. आवडीनं आणि भावानं स्मरण करणाऱ्या साधकालाच याचा अनुभव नक्की येतो. म्हणूनच माऊली असं म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रेक्षक हो, कीर्तनधारेच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.